तुमच्या शरीरावर या जागेवर तीळ असेल तर तुमचे भाग्य उजळणार. ज्योतिषशास्त्रानुसार शरीरावर असलेले तीळ हे शुभ आणि अशुभ असे वेगवेगळे परिणाम देतात. शरीरावर तिळाचे स्थान पाहून जीवनाच्या संबंधी बऱ्याच गोष्टी माहिती करून घेणे शक्य आहे. पुरुषांच्या शरीरावर उजव्या बाजूला तीळ असणे शुभ आणि फायदेशीर मानले जाते, तर स्त्रियांच्या डाव्या बाजूला तीळ असणे शुभ आणि फायदेशीर मानले जाते. जर एखाद्या महिलेच्या छातीवर तीळ असेल तर ती भाग्यवान आहे. कपाळाच्या मध्यभागी तीळ असेल तर शुद्ध प्रेमाचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की शरीरावर लाल तीळ असणे देखील शुभ मानले जाते. तसेच शरीराच्या इतर भागात काळे तीळ असल्याने शुभ आणि अशुभ असे संकेत आहेत. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये त्याचा वेगळा अर्थ असू शकतो. समुद्रशास्त्रानुसार शरीरावर तीळ असणे शुभ आणि अशुभ दोन्ही असते. मानेवर तीळ असेल तर त्या व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि आयुष्यात आराम मिळतो. मानेवर तीळ असलेल्या महिला संयमी आणि बुद्धिमत्ता दर्शवतात आणि त्यांच्या करिअरमध्ये चांगले कामे देखील करतात. त्या स्त्रिया अतिशय हुशार असतात. ज्या स्त्रियांच्या छातीच्या मध्यभागी तीळ असते त्या देखील खूप भाग्यवान असतात. अशा लोकांचा आदर आणि सन्मान नेहमी वाढतो. त्याचबरोबर शरीरावर जन्मजातच छोटे छोटे काळे तीळ किंवा टिपके असतात, त्यांना तीळ म्हणतात. या तिळांचा आपला स्वभाव आणि भविष्यावर प्रभाव पडत असतो. छातीच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर तुम्हाला चांगली स्त्री मिळते. एक. डोळ्यांमधील तीळ. जर उजव्या डोळ्यात तीळ असलेल्या माणसाला कमी कष्टामध्ये जास्त संपन्नता मिळवण्याची शक्यता असते. अशा माणसाला त्याच्या आयुष्यात नशिबाची खूप साथ मिळालेली दिसून येते. म्हणजेच तो व्यक्ती आयुष्यात खूप प्रगती करत असतो. दोन. डाव्या डोळ्यात तीळ असणारा माणूस हा काहीसा उद्धट स्वभावाचा असू शकतो. म्हणजेच त्याच्या बोलण्यात वागण्यात आपल्याला उद्धटपणा जाणवू शकतो. तीन. मानेवर असणारा तीळ. मानेवरील तीळ हा व्यक्तीमध्ये असणारा संयम आणि त्याची बुद्धिमत्ता दर्शवते. या स्त्रिया हुशार असतील आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवनात त्या कठोर मेहनत करतील. या महिलांनी योग्य निर्णय घेतल्यास आणि योग्य मार्गापासून त्या भटकल्या नाहीत तर त्यांच्या आयुष्यात मोठी उंची त्या गाठतात.
चार. कपाळावरील तीळ. जर तुमच्या कपाळावर तीळ असेल तर हे एखाद्या व्यक्तीवरील आत्मविश्वासाची सूचक आहे. याचा अर्थ तुम्ही आत्मविश्वासी आहात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठे यश मिळेल. तसेच ती व्यक्ती जीवनात मोठी उंची गाठते असे सूचित करते. जर एखाद्या स्त्रीच्या कपाळाच्या मध्यरेषेवर तीळ असेल तर ती खूप भाग्यवान असते. त्याचबरोबर ती दानशूरही असते. पाच. भुवया. दोन्ही भुवया भुवयांच्या मध्ये एकदम मधोमध तीळ असलेल्या स्त्रिया अत्यंत भाग्यवान असतात. त्यांना उत्तम भविष्यासाठी तसेच उत्तम वर्तमानासाठी जीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी शहाणपणा असतो आणि अशा व्यक्तींना प्रचंड संपत्ती आणि समृद्धी मिळते. सहा. जर एखाद्या महिलांच्या डाव्या किंवा उजव्या भुवयावर तीळ असेल तर याचा अर्थ असा होतो की ती व्यक्ती भरपूर कमाई करते आणि त्या व्यक्तीला आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींसमोर सामोरे जावे लागत नाही. सात. जिभेवरील तीळ. ज्या व्यक्तीच्या जिभेवर मध्यभागी तीळ असतो त्या व्यक्तीला बोलण्यात अडचणी जाणवू शकत अडचणी जाणवू शकते, पण अशी व्यक्ती खूप भाग्यवान असते. जिभेच्या आग्रहावर तीळ असणारा माणूस आपल्या बोलण्याने कोणालाही वश करून घेऊ शकतो. आठ. हनुवटीवरील तीळ. हनुवटीवर असणारा तीळ असा दर्शवते की त्या व्यक्तीला तिच्या प्रत्येक कामात नशिबाची चांगली साथ लाभली आहे. अशा व्यक्तीला कमी श्रमात देखील चांगले ऐश्वर प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीला कुटुंबाची आणि समाजाची चांगली साथ लाभते. नऊ. चेहऱ्यावरील तीळ. मुखाच्या दोन्ही बाजूस तीळ असलेल्या व्यक्तीच्या आयुष्यात संतुलन असते असे मानले जाते. असे तीळ असणाऱ्या स्त्रिया उपजत सुंदर आणि बुद्धिवंत असतात. दहा. याशिवाय ओठ आणि नाकाच्या मधोमध असणाऱ्या तीळ आणि गालावरील तीळ हे देखील सौंदर्याची लक्षणे आहेत. अकरा. नाकावरील तीळ. नाकावरचा तीळ असणारी व्यक्ती फार वेगाने विचार करणारी असतात. तसेच या व्यक्तींना खूप लवकर राग येत असतो. नाकाच्या डाव्या बाजूस असणारा तीळ हा काहीसा अशुभ मानला जातो, तर उजव्या बाजूला असणारा तीळ हा कमी धर्मात कमी श्रमांमध्ये उत्कर्ष मिळवण्याची त्यांची शक्यता दर्शवतात. बारा. तसेच शरीराच्या इतर भागावरही तीळ हे बरेच काही दर्शवतात, जसे की खांद्यावरील तीळ असणारी व्यक्ती इतर व्यक्तींची मिळून मिसळून वागणारी असते. तेरा. मनगटावर असणारी तीळ मनगटावर असणाऱ्या व्यक्ती तीळ असणाऱ्या व्यक्ती काटकसरी असतात. चौदा. तर बोटावर तीळ असणे हे प्रामाणिक असल्याचे लक्षण मानले जाते. पाठीवर तीळ असणारी व्यक्ती चांगले निर्णय घेऊ शकतात आणि तसेच ते बुद्धिमान व कल्पकही असतात. शरीराच्या विविध भागांवर असणाऱ्या तिळांबद्दल असे अनेक समाजात प्रसिद्ध आहेत. अर्थात याबाबतीत विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे हे प्रत्येकाच्या मनावर अवलंबून असते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.